महिला वकील बार रूममध्ये क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सह secretary advocate Vrushali Walunj, auditor advocate Dimple Ghadge यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात सर्व महिला वकील यांचे देखील सहकार्य लाभले. यावेळी सहदिवानी न्यायाधीश राठोड मॅडम व सहदिवानी न्यायाधीश घुले मॅडम या देखील उपस्थित होत्या. Advocate Salma Sayyad, advocate Shamim Inamdar, advocate Nutan Shegar यांच्यासह वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत भास्कर व गोकुळ खुडे यांनीही आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट डिंपल घाडगे यांनी केले, तर आभार मृदुला मिसाळ यांनी मानले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
तालुका वकील बार असोसिएशनच्या वतीनं आपलं खूप खूप स्वागत करतो. त्याचप्रमाणे सर्व महिला वर्ग, त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेल्या वकील बांधवांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो. अनेक वक्त्यांनी महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांचा कार्याचा गौरव या ठिकाणी केलेला आहे. इथे रिपीट करणार नाही, परंतु या ठिकाणी हा दिन एक मुक्ती दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. खऱ्या अर्थानं स्त्रियांना ह्या जो काही जाच होत होता त्याच्यातून त्यांना मुक्त केलं गेलं. आणि आज आपण ज्या धाडसाने ज्या माझ्या भगिनींनी लग्न झाल्यावर शिक्षण केलं आहे किंवा जे आता शिक्षण घेत आहे, मी एवढंच म्हणेन की हे फळ हे जे आहे हे सगळं सावित्रीबाईंमुळं आपल्याला आलेले. आज त्यांच्यामुळंच आपण ह्या ठिकाणी आहोत. आपण त्यांनी जे विचार ह्या समाजामध्ये रुजले पाडले त्याची परंपरा आपण पुढे नेली पाहिजे, ती चालवली पाहिजे. ह्याच निमित्ताने खरी आदरांजली त्यांना होईल असं माझं मत आहे.
यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि त्यांच्या इंट्रोडक्शनबाबत किंवा त्यांच्या कार्याबाबत मला वेगळं काही सांगण्याची गरज नाही, कारण माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी इथे त्यांचे भरपूर विचार व्यक्त केलेले आहेत. मी फक्त एवढं सांगेन की आज आपण आहोत इथे, आज स्त्रिया तर त्यांच्यामुळे आहोत. आणि असं म्हणतात की a single spark can lighten thousand candles. तर इतकंच म्हणते की she was the spark and we are the candles. आणि इथे उपस्थित राहून मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
खरं तर महापुरुष हे कधीही कोणा एका जातीपुरते मर्यादित नव्हते. त्यांनी जेही कार्य केले, अगदी कुठल्याही महापुरुषाबद्दल बघा तुम्ही, जेही कार्य केलंय ते पब्लिक ॲट लार्जसाठी केलेलं आहे, तमाम जनतेसाठी केलेलं आहे. आणि ते करत असताना काळाच्या छाताडावर एक ठसा उमटवलेला आहे. कुठलाही समाज हा रूढीवादी असतो आणि बदल हा कुणालाच हवासा नसतो. बदल हा वेदनादायी असतो. कुणाच्या बाबतीत एक मुलगी विवाह होऊन जर दुसऱ्या घरी जाते तर सुरुवातीला भांड्याचा आवाज का होतो, वाद का होतात, तर त्यालाही हे कारण आहे की तो बदल आत्मसात करायला वेळ लागत असतो आणि तो बदल जनरली स्वीकारायचीच तयारी नसते, जसं आहे तसंच पुढे जावं. मग अगदी ई फायलिंगच्या बाबतीत झालं बोलायचं तरी परिस्थिती तशी. आणि त्यावेळेस जे मॅडम म्हटलं की चांडाळ वर्ग होता, खरोखर चांडाळ होता, पण त्याला आपण सनातनी कर्मठ म्हणतोय. सनातनी कर्मठ लोक होती, त्यांना रूढी बदलायची नव्हती, परंपरा बदलायची नव्हती. स्त्री ही भोगवादी आहे, सॉरी ही भोगण्यायोग्य आहे, इतकाच त्यांचा उद्देश हा त्यावेळेसचा समाजाचा होता. चूल आणि मूल या पलीकडे स्त्रीने काही करावं असं अजिबात कर्मठ ब्राह्म कर्मठ आता ते पोटातलं ओटावर येतं, कर्मठ सनातनांचा हा हेतू होता, हा उद्देश होता आणि ते तसंच चालू राहावं असा त्यांचा उद्देश होता. आज देखील जर तुम्ही काही मालिका या बघितल्या, कुठल्याही चॅनल तुमच्या आवडत्या मालिका बघा, तर पुन्हा बाल जरट विवाह होतो की काय अशी परिस्थिती आहे. कशाला प्रमोट केलं जातंय? जरा बारकाईने बघा. मनोरंजन निश्चित व्हावं, पण ते जरा तात्विक असावं, त्याच्या मागे काही तत्वज्ञान असावं ना, काहीतरी विचारसरणी असावी. बाल जरट विवाहाबद्दलची एक मालिका मागे दोन चार वर्षापूर्वी प्रसारित होत होती लोकप्रिय चॅनल्सवरनं, बघितली असेल सर्वांनी. आपल्याकडे दुर्दैव असं आहे की आपल्याकडे सावित्रीचं व्रतवैकल्य केले जातात, अमुक अमुक महिन्यामध्ये काही गुरुवार केले जातात, पण खरी सावित्री ही आहे ज्ञानज्योती सावित्री आणि खऱ्या स्वराज्य निर्मात्या ज्या आहेत ते जिजाऊ मासाहेब आहेत. यांनी जे काही कष्ट उपसले समाजाला नवीन दिशा देण्यासाठी, समाजातल्या रूढी परंपरा मोडीत काढण्यासाठी, त्याचं श्रेय आज, त्याचं श्रेय म्हणूनच, त्याचं फलित म्हणून की काय आज आपण आदरणीय न्यायाधीश महोदय इथे आज बघतोय. आज अगदी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून म्हणा किंवा त्याहून सरस असं काम या महिला प्रत्येक क्षेत्रात करतायत. मग ती शेती असो की कुठलाही व्यवसाय. आज इतक्या मोठ्या प्रमाणात महिला वकील वर्ग आहे, दरवर्षी त्या वकील वर्गांमध्ये वाढ होत आहे. याचं खरं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते खरोखर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांना जातं, ज्यांनी या सर्व गोष्टी या इथपर्यंत महिलांना सबल केलं. स्वतः शेणाचे गोळे खाल्ले, दगड खाल्ले, मात्र आज या महिला ज्या आहेत त्या सक्षम केल्या. आणि बघा, ज्या मला असं काही कुठं कोणाला तरी टार्गेट करून बोलायचं म्हणून बोलायचं नाहीये, पण आज जो समाज विरोध करत होता सावित्रीबाईंच्या विचारांना, कार्याला, आज त्याच समाजातल्या स्त्रिया अधिक अधिक पुढे आहेत. या सर्व बहुजनांनी त्यांचा देखील आदर्श घेतला पाहिजे की जे बघा तुम्हाला कुठल्या तरी व्रतवैकल्यात अडकवलं जातं, पण स्वतः काय करतात, मोठमोठ्या हुद्द्यांवर महिला जातात. तर हे आपणच स्वतःहून ओळखलं पाहिजे की आपण नक्की काय केलं पाहिजे. ठीक आहे, व्रतवैकल्य ज्याची त्याची वैयक्तिक.
परंतु हे सर्व करणं आज आपल्याला सोपं वाटतंय. परंतु पारतंत्र्याचा काळ असा होता की त्या काळामध्ये ह्या गोष्टी शक्य नव्हत्या. महिलांना चूल-मूल ह्याच्या पलीकडे फारशी त्यांची किंमत नव्हती किंवा उपभोगाची ते एक माध्यम किंवा महिलांना मुलांना जन्म देण्याचं एक माध्यम अशा पद्धतीने वाढवलं जात होतं महिलांना. आपला देश स्वतंत्र झाला, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेकांनी बलिदानं दिले आणि खूप स्तरावरती प्रयत्न झाले.
परंतु महिलांना गुलामगिरीतून बाहेर काढण्या काढण्यासाठी किती जणांनी प्रयत्न केले असतील तर ते फार थोडे. तर त्यातल्या आपल्या पहिल्या भारतीय महिला शिक्षक म्हणून ज्यांना मान मिळाला अशा आपल्या सावित्रीबाई फुले यांनी वयाच्या नवव्या दहाव्या वर्षी या कार्याला सुरुवात केली. महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी लग्न झाल्यानंतर जेव्हा त्या ह्या क्षेत्रामध्ये त्यांनी पदार्पण केलं तेव्हा अनेक त्रास, खूप त्रास झाला त्यांना. आणि हा त्रास मुख्यतः पुण्याच्या उच्च शिक्षित उच्चवर्णीय महिला वर्गांकडनं खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना त्रास झाला. परंतु तरीसुद्धा त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचून आज आपल्या वाणीला, आपल्या शब्दांना, की इव्हन मी आज इथं उभी राहून तुमच्याशी बोलते हे बळ देणाऱ्या त्या क्रांतीज्योती, ज्ञानज्योती ज्योतिबाईंना नमन करावं असं वाटतं. खरं तर मी शेवटी शेवटी जास्त वेळ घेणार नाही, कारण की आपल्यामध्ये बहुतेक जणांना आपले विचार प्रगट करायचे आहेत, त्याच्यामुळे मी थोडंसंच बोलणार आहे. शेवटी जाता जाता सांगते, नमन करू न, नमन करे उस सावित्री को जिसने नारी शिक्षा का अलख जगाया. नमन करे उस सावित्री को जिसने नारी शिक्षा का अलख जगाया, अज्ञानता दूर करके ज्ञान का ज्ञान की ज्योत जलाई.
सावली धन्य ती सावित्री माऊली. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित मान्यवर न्यायाधीश तसेच माझे बंधू वकील बंधू भगिनी यांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करते. धन्यवाद.